मित्रांनो, lagnanantarhoilachprem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत आपल्यांना नंदिनी काव्या यांच्या लहान बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही सध्या मालिकेत दिसत नाहीये. त्यामुळे अनेक प्रेक्षकांना असा प्रश्न पडलाय की अनुष्का हिने मालिका सोडलेली आहे का? तर मित्रांनो, याबद्दलची अधिकृत माहिती अशी आहे की अनुष्का जे पात्र साकारत आहे त्या पात्राचे मालिकेत फारसे रोल नाहीये. याचबरोबर तिने ही मालिका सोडली नसून तिने या मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. अनुष्का ही एका दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये काम करते, त्यामुळे तिला मालिकेला जास्त वेळ देता येत नाहीये. याचबरोबर तिचे पात्र मालिकेत फारसे जास्त ऍक्टिव्ह नाहीये, त्यामुळे ती मालिकेत दिसत नाहीये. एकंदरीतच lagnanantarhoilachprem मालिकेतील अनुष्का हिने मालिका सोडली नसून तिने या मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.